बाबा
उभं राहा ना, मैं बाबा लगता है.
इलो इलो इलो.
ਇਸ ਘੁੰਮਣ ਦੇ ਨਾਂ ਤੇ, ਘੁਮਾਣਾ ਦੇ ਨਾਂ ਤੇ। ਔਰ ਇੱਕ ਆਇਆ ਉਹ ਸਾਡੇ ਗੁਰਾਂ ਨੇ ਜਹਾਜ਼ ਬਣਾਇਆ ਕਿ ਅੱਜ ਜੀ ਨੇ ਪਾਰ ਲੰਘਣਾ, ਅੱਜ ਜੀ ਨੇ ਪਾਰ ਲੰਘਣਾ, ਕਿ ਅੱਜ ਜੀ ਨੇ ਪਾਰ ਲੰਘਣਾ ਹੋ। ਮੇਰੇ ਗੁਰਾਂ ਨੇ ਜਹਾਜ਼ ਬਣਾਇਆ, ਸਾਡੇ ਗੁਰਾਂ ਨੇ ਜਹਾਜ਼ ਬਣਾਇਆ ਕਿ ਅੱਜ ਜੀ ਨੇ ਪਾਰ ਲੰਘਣਾ, ਕਿ ਅੱਜ ਜੀ ਨੇ ਪਾਰ ਲੰਘਣਾ, ਕਿ ਅੱਜ ਜੀ ਨੇ ਪਾਰ ਲੰਘਣਾ ਹੋ। ਨਾਮਦੇਵ ਨੇ ਬਣਾਈ ਛਪਰੀ, ਨਾਮਦੇਵ ਨੇ ਬਣਾਈ ਛਪਰੀ, ਕਿ ਨੇ ਚਾਰੀਆਂ, ਕਿ ਤੰਨੇ ਦੀਆਂ ਚਾਰੀਆਂ, ਕਿ ਤੰਨੇ ਦੀਆਂ ਚਾਰੀਆਂ ਹੋ। ਸਾਡੇ ਤਿੰਨ ਹੱਥ ਧਰਤੀ ਤੇਰੀ, ਬੋਲੀਆਂ ਜਗੀਰਾਂ ਵਾਲਿਆ, ਬੋਲੀਆਂ ਜਗੀਰਾਂ ਵਾਲਿਆ, ਬੋਲੀਆਂ ਜਗੀਰਾਂ ਵਾਲਿਆ ਹੋ। ਫਲ ਮੇਵਿਆਂ ਰੁੱਖਾਂ ਨੂੰ ਲੱਗਦੇ, ਫਲ ਮੇਵਿਆਂ ਰੁੱਖਾਂ ਨੂੰ ਲੱਗਦੇ, ਹੁਸਨ ਭਲਾ ਤੂੰ ਮਾਨ ਨਾ ਕਰੀ, ਹੁਸਨ ਭਲਾ ਤੂੰ ਮਾਨ ਨਾ ਕਰੀ, ਹੁਸਨ ਭਲਾ ਤੂੰ ਮਾਨ ਨਾ ਕਰੀ ਹੋ। ਨਾਲੇ ਕੇ ਅਤੇ ਚਿੱਟੇ ਆਏ ਤੇ ਚਿੱਟੇ ਤੇ ਅੱਛੇ ਕਾਲੇ, ਕੋਈ ਭਗਤ ਪੈ ਜਾਣਾ, ਕੋਈ ਭਗਤ ਪੈ ਜਾਣਾ ਮੇਰੇ ਕੋਲ, ਤੇਰੇ ਮਿੱਠੜੇ ਆਏ, ਤੇਰੇ ਮਿੱਠੜੇ ਨੇ ਲੱਗਦੇ ਬੋਲ ਹੋ।
बाबो.
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, मेरे देश का यारों, देश का यारों क्या कहना, ये देश है दुनिया का गहना।
ये देश वीर जवानों का, बेलों का, मस्तानों का, मेरे देश का यारो, देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का कहना। ये देश वीर जवानों का, बेलों का, मस्तानों का, मेरे देश का यारो, देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का कहना। अगर अच्छा लगा तो आप अपना अपने नाम अली का पहला नंबर अली शाह का ओ लाल मेरी हो लाल मेरी। चारों चराग तेरे बलन हमेशा, चारों चराग तेरे बलन, चारों चराग तेरे बलन हमेशा, चारों चराग तेरे। हो पंजवां में बाल आइया बला झूले लाल, हो पंजवां में बाल, पंजवां में बाल आइया बला झूले लाल, सिंदड़ी दा सेवे दा सुती शाह अली शाह अली दा पहला ओ लाल मेरी हो लाल मेरी। ओ मामा नो पीरा बछड़े देवे, मामा नो पीरा बछड़े लाल सिंदड़ी दा दा सती शाह
आहा।
उछड़ा रोजा पीरा पेरा, हाँ जी रतु साहब, हाँ जी रतु साहब, हाँ जी बीके साहब। जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। जरा ताली हो जाए, दोनों हाथ ऊपर करके ताली हो जाए।
करू नमस्कार, आपण घुमान या ठिकाणी आलेलो आहोत.
हो।
गेले दोन दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये खूप चांगल्या प्रकारे हे साहित्य संमेलन आणखीन आणखी फुलत चाललेलं आहे. हे साहित्य संमेलन इतक्या चांगल्या प्रकारे फुलवण्यासाठी काही कविवर्य म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याला जर सांगायचंच झालं तर कमळामध्ये कमळ कसं चिखलामध्ये फुलतं आणि पण त्या कमळाचे पंख संपर्के इतरही कमळ कसे प्रफुल्लित होतात, अशा प्रकारची काही कमळे बारामतीच्या चिखलामध्ये उमललेली आहेत. तर त्याच्यापैकी हनुमंत चांदगुडे साहेब हे भेगा भुईच्या सांधताना या कविता संग्रहाचे लेखक आहेत, लेख कविता संग्रहाचे कवी आहेत. तर त्यांनी सुंदर अशा प्रकारच्या कविता केल्या आहेत. ज्या दोन दिवसाच्या त्या प्रवासामध्ये, ट्रेनच्या प्रवासामध्ये त्यांनी सुंदर सुंदर प्रकारच्या कविता सादर केल्या. त्यातूनच आमची ओळख झाली. हनुमंत चांदगुडे हे दिसायला मूर्ती एकदम साधी जरी असली तरी आतमध्ये यांच्यामधला एक कवी खूप चांगल्या प्रकारे कविता करतो. अशा या हनुमंत चांदगुडे सरांशी आपली भेट झाली. त्या पाठीमागे आपले रवींद्र कोकणे सर, हा रवींद्र कोकरे सर यांनीही सुंदर अशा प्रकारे पुणे पोस्ट हे साहित्य तुमचं आहे का? हा, रवींद्र खो रवींद्र खोकरे सर यांनी हे सुद्धा सुंदर प्रकारचे कथाकार आहेत. यांनीही या प्रवासामध्ये, या दोन दिवसाच्या प्रवासामध्ये ट्रेनमध्ये आलेल्या सर्व श्रोत्यांना इतकं मंत्रमुग्ध केलं की प्रवास कसा संपला हे कळूनच आलं नाही. आम्ही जरा थोडंसं रवींद्र खोकरे सरांना विचार विचारतो की सर, आपलं काय त्याच्याविषयी मत आहे, तुमचं काय, तुम्हाला कसं वाटतं या कार्यक्रमात?
नमस्कार. अठ्ठ्याऐंशी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तीन चार पाच एप्रिलला घुमान नगरी, नामदेव नगरी या ठिकाणी अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये आपणाला महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्यातर्फे विशेष रेल्वे गाडीचं आयोजन केलेलं होतं. त्यानंतर रेल्वेमध्ये सर्व प्रकारचे त्या ठिकाणचे रसिक श्रोते त्या ठिकाणी होते. प्रवास थोडासा किचकट झाला आणि वेळ बराच गेला, त्यामुळे बरेच रसिक आणि ज्येष्ठ नागरिक यांचे थोडेसे हाल झाले. पण आम्ही त्या ठिकाणी आमच्या परीने त्यांचं मनोरंजन आणि प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये नामदेव महाराज कोण होते, ते या ठिकाणी कसे आले, किती वर्ष राहिले, गुरु ग्रंथ साहेबामध्ये त्यांचे एकसष्ट अभंग कसे समाविष्ट झाले आणि त्याचबरोबर रानातल्या मातातल्या काही गोष्टी, काही गप्पा, काही विनोद आम्ही त्यांच्याबरोबर सांगितले आणि आनंदाने आम्ही प्रवास पूर्ण केला. आणि या ठिकाणी आल्यानंतर खरोखरच नामदेवांनी सातशे वर्षापूर्वी कसं कार्य केलं असेल याचा आम्हाला थोडंसं अचंबितपणा झाला की ज्या काळामध्ये दळणवळणाच्या सुविधा नव्हती, तंत्रज्ञान नव्हतं, त्या काळामध्ये एका संतांनी या ठिकाणी येऊन संत शिरोमणी नामदेवजी बाबा हे नाव धारण केलं आणि या शीख समाजाला सुद्धा अक्षरशः वेड लावलं.
या
म्हणून त्यांना विनम्र अभिवादन. गुरु नानक यांच्या या भूमीला सुद्धा विनम्र अभिवादन. या ठिकाणी हा शीख समाज आणि महाराष्ट्र यांचं कुठंतरी नातं आहे, कारण की गुरु गोविंद सिंग शीख धर्माचे शेवटचे गुरु नांदेडला आले आणि त्यांनी त्या ठिकाणी समाधी घेतली आणि महाराष्ट्रात नांदेडमध्ये त्यांचं जे स्थान आहे ते स्थान या घुमानमध्ये नामदेव महाराजांचं आहे. आणि हा धागा कुठंतरी लक्षात आला म्हणून या ठिकाणी साहित्य संमेलन होत आहे. या ठिकाणी आल्यानंतर शानदार पद्धतीमध्ये उद्घाटन झालं. या ठिकाणी पंजाबचे मुख्यमंत्री, खरं रसिकच माणूस म्हटलं पाहिजे, प्रकाशजी बादल यांनी जे आपलं अभूतपूर्व स्वागत केलं, म्हणजे अगदी भोजन असू द्या, त्याचबरोबर निवास असू द्या, अन्य कुठल्या सगळ्या सुविधा असू द्या, कसलीही कसर ठेवली नाही. त्याबद्दल त्यांचं महाराष्ट्र साहित्य आणि महाराष्ट्र शासनाच्या सर्व रसिकाच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद. त्यानंतर नितीनजी गडकरी असतील, आदरणीय केंद्रीय कृषी मंत्री शरद पवारजी असतील, साहित्य मंडळाचे पदाधिकारी असतील, यांनी सुद्धा आपली भूमिका व्यवस्थित पार पाडली. आणि म्हणून आपण जास्तीत जास्त या संमेलनामध्ये सहभागी होऊन या संमेलनाचा आपण आनंद घेतलेला आहे आणि आनंदामध्ये आपण असे डोलत राहूया.
त्यांना आणखी प्रश्न विचार की ठिकाणावरून, संमेलनाच्या ठिकाणावरून जो वाद झाला त्याबद्दल एक साहित्यिक म्हणून आपलं मत काय?
आणि मला शेवटी असं म्हणावंसं वाटतं, नामदेवांच्या भाषेमध्ये नामा म्हणे एक तरी ओवी रोज अनुभवावे. आपण साहित्यिकांनी, रसिकांनी, वाचकांनी दरवर्षीचं साहित्य संमेलन जिथं असेल तिथं आनंदाने जावं आणि त्या वारीचा अनुभव घ्यावा, एवढं मी बोलतो आणि थांबतो.
ओके, हनुमंतजी चांदगुडे साहेब, तुम्हाला कसं वाटतंय या साहित्य संमेलनाविषयी?
निश्चितपणानंच एक वेगळा अनुभव, वेगळा आनंद आणि वेगळं समाधान इथं आल्याच्या नंतर आहेच. कारण आजपर्यंतची जी संमेलनं झाली ती सगळी महाराष्ट्रामध्ये झाली. महाराष्ट्राची बोली भाषा ही मराठी आहे. पण आपण ज्या वेळी हे अठ्ठ्याऐंशी व साहित्य संमेलन पंजाबमध्ये घेतोय आणि ते पण घेण्याचं कारण फक्त नामदेव महाराज. मग नामदेव महाराजांची इथं आल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं पंजाब आणि महाराष्ट्र यांचं काहीतरी नातं आहे. तर ते नातं काय, मला तरी असं वाटतं की इथली माणसं मायबापांची सेवा करणारे आहेत, आपणही मायबापांची सेवा करतो. आपण सगळी शेतकऱ्यांची कुणब्यांची पोरं आहेत, आपण माय मातीचीही सेवा करतो आणि इथल्या माणसांची मायमाती. फक्त आता बोली भाषा जी आहे ती आपली मायभाषा मराठी आहे, इकडच्यांची पंजाबी आहे. पण या दोन्हीमध्ये कुठेही मला फरक जाणवत नाही. खऱ्या अर्थानं मी तर इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराजांच्या किंवा अगदी नामदेव महाराजांच्या घुमानमध्ये आल्यावर सुद्धा मी महाराष्ट्रातला असल्यामुळं मला तुकाराम महाराज विसरून चालणार नाहीत. मी खरं तर शब्दांची पूजा करणारा एक साधा कवी आहे. म्हणून मी असं एका कवितेमध्ये लिहिलं होतं की कवितेला जावे दिस जन्मा तुकाराम यावा, कवितेला जावे दिस जन्मा तुकाराम यावा, देह कबीराचा दोहा शब्द वैकुंठाला जावा, शब्द वैकुंठाला जावा.
शब्द वैकुंठाला जावा.
मग तो पंजाबी मधला आहे की मराठी मधला शब्द आहे याचा विचार आपण न करता खऱ्या अर्थानं आपल्या देशाची संस्कृती की अतिथी देवो भव या पद्धतीने त्यांनी अगदी देवाप्रमाणे म्हणजे जेवढं काही शक्य होईल तेवढं त्यांनी केलंय आपल्यासाठी, आणि त्यामुळे एक वेगळा आनंद, वेगळा अनुभव.
एक सुंदरशी कविता जी आतापर्यंतच्या प्रवासामध्ये सगळ्या श्रोत्यांना भावली, रुचली, अशी एक रुचणारी भावणारी कविता एकदा सादर करा.
निश्चितपणानंच नुसत्या श्रोत्यांनाच नाही तर हे माझ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या, जिरायती भागातल्या, दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याची व्यथा असणारी एक कविता आहे. ती कविता निश्चितपणाने एक वेगळी आहे. कारण बघा की आपण इकडं आलोय तरी सुद्धा आज पाचवा दिवस आहे, संमेलनाचा शेवटचा दिवस आहे हा. आज आपण निघणार आहोत. आपले खऱ्या अर्थानं ओढ आपल्याला परत महाराष्ट्राची लागली आहे.
नाही, तिकडं पण पाहिजे ना बाईट घेताना.
मी ज्या ज्या वेळी घरी फोन करतोय त्यावेळी विचारतो पाऊस आहे का, ऊन पडलंय का, कारण वळवाच्या पावसाने वाटोळं केलंय आपल्या इकडच्या लोकांचं. जे काय होतं नाशिकच्या वगैरे परिसरातली द्राक्ष वगैरे सगळे गेले. त्यामुळं वळीव नावाची एक कविता तुमच्या समोर ठेवतो बघा.
की दुष्काळाच्या दिवसात बाप आभाळ डोळ्यात घेऊन वळवाच्या पावसासारखा डसडसा रडायचा. दुष्काळाच्या दिवसात बाप आभाळ डोळ्यात घेऊन वळवाच्या पावसासारखा डसडसा रडायचा आणि पोट खपाटी गेलेल्या बैलांना गोठ्यात ठेवून बाप आऊत सुद्धा वडायचा. धडपडणारं वासरू पाहून गायीनं हंबरडा फोडावा तशी माय हमसून हमसून रडायची. धडपडणारं वासरू पाहून गायीनं हंबरडा फोडावा तशी माय हमसून हमसून रडायची आणि तुटक्या संसाराला ठिगळं जोडत माईच पुन्हा झाशीच्या राणीसारखं लढायची. आता बाप आऊत सुद्धा वडत नाही आणि माय तुटक्या संसाराला ठिगळं सुद्धा जोडत नाही. आता बाप आऊत सुद्धा वडत नाही आणि माय तुटक्या संसाराला ठिगळं सुद्धा जोडत नाही, कारण अशाच एका वळवाच्या पावसासारखे दोघंही निघून गेलेत. कारण अशाच एका पाव वळवाच्या पावसासारखे दोघंही निघून गेलेत. जाताना बापाने सांगितलं, आता तुलाच आऊत वडायचंय. जाताना बापाने सांगितलं, आता तुलाच आऊत वडायचंय. माय म्हणले की बाळा, तुटक्या संसाराला ठिगळं जोडत तुलाच तुलाच आणि फक्त तुलाच आता झाशीच्या राणीसारखं लढायचंय, झाशीच्या राणीसारखं लढायचंय.
क्या बात आहे.
वाह, क्या बात है, क्या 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 बात.
पुन्हा एकदा आपण ह्या दोन्ही उत्स्फूर्त कवींशी संवाद साधत होतो. कॅमेरामन हेमंत गोयाज यांच्या समेत वैभव पोखरकर.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना मी दिलेल्या मोडक्या तोडक्या उत्तरावर कधी रागवलाही नाही.
हो, क्लॅरिटी बघा.
शाळेत उपाशी पोटात मिळत ते ढकललं हवरटासारखं. शाळेत उपाशी पोटात मिळत ते ढकललं हवरटासारखं, पण कधी तुम्ही मला झिडकारलं नाही आणि जमल तसाच केला कसा कसा अभ्यास, पण तुम्ही मला कधी फटकारलं नाही. नाही घातला कधी कोलदांडा, नाही घातली कधी कपाळाला आठी, नाही घेतली कधी हातात काठी. नाही घातला कधी कोलदांडा, नाही घातली कधी कपाळाला आठी, नाही घेतली कधी हातात काठी. उलट उलट या पाखरावर झाडासारखी मायाच केली भरभरून, उलट या पाखरावर झाडासारखी मायाच केली भरभरून. बाई शिकण्यात शहाणपण नाही आलं मला.
कवि सम्मेलन है वो भी एक उर्दू शेर से शुरू हुआ, इसकी मुझे बहुत खुशी है. आज हम यहाँ संत नामदेव की पवित्र भूमि पर जमा हुए हैं. संत नामदेव जो कि महाराष्ट्र से यहाँ आए और कलंदर आप लोग जानते हैं, मस्त कलंदर जो भक्ति में बिल्कुल मस्त रहते थे. और सुखनवर यानी कविवर जो हम सबने किया, चराग प्यार का रोशन सुखनवरों ने किया. जमीन पर तो हुकूमत रही जरूर उनकी, जमीन पर तो हुकूमत रही जरूर उनकी, दिलों पे राज यहाँ कब सिकंदरों ने किया, दिलों पे राज यहाँ कब सिकंदरों ने किया.
क्या बात है, क्या बात है.
और हम पंजाब की धरती पर हैं, बोलने वाले होंगे. तो एक मेरी कविता मैं पेश करना चाहूँगी और उसके बाद गज़ल के कुछ अशार.
इरशाद, इरशाद, इरशाद.
और इस नज़्म का उन्वान के साथ की दिलों को जोड़ने वाली, हम सबको बांधने वाली. आओ हम सब मिलकर यही भाषा बोले, हम सब मिलकर यही भाषा बोले. और गज़ल के चंद अशार करना चाहूँगी.
पैसा नाही का
माझे अंधाराचे गाणे उजेडाच्या हाती देते.
हो कानडेजी?
अंधारल्या रात्रीला मी भेट दिवसाची.